सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चेन स्नॅचिंग आणि मारामारीसह चार गुन्ह्यांमध्ये गेल्या अनेक दिवसापासून फरार असलेल्या आरोपीला जेरबंद करण्यात गंगापूर पोलिसांना यश आलेलं आहे. संशयित आरोपी सचिन केशव पाटील याला पोलिसांनी मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलाय. दरम्यान गंगापूर रोड परिसरातील आनंदवली गावातील राकेश एकनाथ ससाने हे आपल्या मित्रांसोबत शेकोटीजवळ शेकत बसलेले असताना सचिन केशव पाटील याने त्यांच्यावर पाठीमागून धारदार हत्यारानं वार करून दुखापत केलेली होती. या गुन्ह्यात तो पोलिसांना हवा होता. तसेच सोनसाखळी चोरीचा गुन्हा देखील त्याच्यावर दाखल होता. गंगापूर पोलीस सचिन पाटील याच्यावर पाळत ठेवून होते. बंदुरेमळा परिसरात सापळा रचून पोलिसांनी संपूर्ण द्राक्षबागेत पाठलाग करत सचिन केशव पाटील याला मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलंय. सचिन केशव पाटील यानं सोनसाखळी चोरी आणि एक मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून 56.55 ग्रॅम वजनाचे सोनसाखळी तसेच चोरीची मोटरसायकल असा एकूण 4,81,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.